आपले भारतीय सण साजरे करताना ऋतुचक्राचाही विचार करण्यात आलेला दिसतो. भारतामध्ये प्रत्येक सणानुसार त्याचा पोशाख, जेवणाचे पदार्थ किंवा इतर गोष्टी बदलत असतात. नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि नव्या वर्षात साजरा केला जाणारा पहिला सण म्हणजे makar sankranti. makar sankranti म्हटलं की सर्वात पहिला आठवतो तो काळा रंग. आपल्याकडे बऱ्याचदा सणांना अथवा कोणत्याही शुभ कार्याला काळा रंग अशुभ मानला जातो. मात्र makar sankranti असा एक सण आहे ज्या सणाला आवर्जून काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. पण मकर संक्रांतीला काळे कपडे का घातले जातात माहित आहे का? तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तन्वी, Max Woman मध्ये स्वागत आहे. makar sankranti नंतर दिवस मोठा आणि रात्र छोटी होते, थंडी कमी होऊ लागते. काळोख्या रात्रींना काळ्या रंगाचे कपडे घालून आपण निरोप देतो असं मानलं जातं. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचं दुसरं कारण म्हणजे ज्याप्रमाणे काळा रंग हा उष्णता परावर्तित करण्यास मदत करतो, अजिबात उष्णता शोषून घेत नाही, त्याविरुद्ध काळा रंग उष्णता शोषून घेतो. जानेवारी महिन्यामध्ये थंडीचे प्रमाण अधिक असते. थंडीच्या दिवसांमध्ये आपले शरीर अधिक उबदार राहावे यासाठी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. तिळगुळाने देखील शरीरातील उष्णता टिकून राहते, म्हणून संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे परिधान करून तिळगुळ देण्याची प्रथा आहे. नववधूंसाठी या सणाला विशेष महत्त्व देण्यात येते. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी व हलव्याचे दागिने भेट दिले जातात. बाळाच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त त्यालाही काळ्या रंगाचे कपडे व हलव्याचे दागिने घातले जातात. त्यामुळे या वस्तूंची खरेदी संक्रांतीला प्रामुख्याने केली जाते. लग्नानंतरच्या पहिल्या मकर संक्रांतीला नववधूसाठी खास काळ्या रंगाची साडी घेण्यात येते. तसेच सोबत हलव्याचे दागिने परिधान केले जातात. या दिवशी सुवासिनींना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आवर्जून बोलवण्यात येते. त्यांना हळदी कुंकू लावून तिळगुळ, तिळाच्या वड्या, तिळाचे लाडू दिले जातात. यासोबत एखादी वस्तू वाण म्हणून देण्यात येते. संक्रांतीनंतर रथसप्तमी पर्यंत कोणत्याही दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण करण्यात येते. यावेळी एका सजवलेल्या पाटावर लहान बाळाला बसवलं जातं. त्याच्या भोवती इतर लहान मुलांना बसवलं जातं. त्या बाळाला काळ्या रंगाचे कपडे परिधान करून अंगावर हलव्याचे दागिने, डोक्यावर मुकुट, हातात बासरी अशा अनेक प्रकारच्या दागिन्यांनी सजवलं जातं. त्याच्या डोक्यावर कुरमुरे, बोरं, चॉकलेट गोळ्या उधळल्या जातात. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा आणि मॅक्स वुमनला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.